नमस्कार, मी ज्योती आपल्या JYOTI PATEKAR KITCHEN अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनानिमित्त नारळाच्या करंज्या करणार आहोत. तर आपण अगदी खुसखुशीत नारळाच्या करंज्या करणार आहोत. तर चला त्याची
नारळाच्या म्हणजेच ओल्या खोबऱ्याच्या करंज्या करण्यासाठी आपण अगोदर सारण तयार करणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. आता इथे नारळाची मी अर्धी कवड इथे खिसून घेतलेली आहे, म्हणजे विळीवर खोवून घेतलेला आहे. आपण जेव्हा नारळ तोडतो तेव्हा तो दोन पार्टमध्ये वेगळा होतो आणि असा एक भाग मी घेतलेला आहे, म्हणजे अर्धा भाग घेतलेला आहे मी. आता हे खवणलेलं नारळ आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनिटांसाठी मी हे नारळ छान असं म्हणजे हे खोबरं तुपावर छान परतवून घेणार आहे. त्याने काय होतं, नारळाचा म्हणजे जो खोबऱ्याचा थोडासा ओलावा असतो ना तो सगळा निघून जातो, म्हणजे सारण आपलं जास्त ओलसर होत नाही. आता त्याचबरोबर मी इथे एक वाटी नारळ घेतलेला आहे, तर अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ बारीक चिरल्यामुळे काय होतं, त्या खोबऱ्यामध्ये लवकर मिक्स होतो, म्हणजेच विरघळला जातो आणि एकरूपसुद्धा होतो. आता आपल्याला दोन ते तीन मिनटं हा सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, जो गूळ आहे ना असं एकजीव होईल आणि विरघळायला सुद्धा जाईल. तर इथे खोबरं विरघळलेलं आहे, पाहू शकता आपलं सारण तयार होत आहे. आता आपण अगदी थोडा वेळ हे परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सारण तर छान तयार झालेलं आहे. अगदी शेवटी ह्यामध्ये वेलची जायफळ पावडर घालायची आहे. एक चमचा मी घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण छान तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला इथे काजू बदामचे काप घालायचे आहेत. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसतील आवडत नाही घालायचे तर स्किप देखील करू शकता. तर आता हे छान परतवून आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे सारण छान थंड करून घ्यायचं आहे. आणि कधीही करंजीमध्ये किंवा मोदकांमध्ये हे सारण थंड झाल्यावरच भरायचं, गरम गरम अजिबात भरायचं नाही. तर आपण एका बाउलमध्ये काढून हे बाजूला ठेवून देऊया. तर आपलं सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण करंजीचं पीठ मळायला घेऊया. ते एक बाउल घेतलेला आहे मी आणि दोन कप इथे मी मैदा घेतलेला आहे आणि दोन चमचे मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामुळे ह्या करंजीला आपल्या छान असा खुसखुशीतपणा येतो आणि अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर मी इथे मीठ घातलेलं आहे. आता दोन चमचे मी इथे तूप घालणार आहे, फक्त ह्यासाठी मोहन घालणार आहे मी. तुम्हाला ह्याऐवजी तेल जरी घालायचं असेल तरी देखील घालू शकता. आता हे जे घातलेलं तूप आहे यामध्ये ते हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे पिठाला. तर त्यामुळे आपली करंजीची पारी म्हणजे करंजीचं जे बाहेरचं आवरण असतं ते छान कसं कुरकुरीत होतं, म्हणजे खुसखुशीत होतं. आता हे पिठाला चांगलं चोळून घेतलेलं आहे आणि याची अशी मूठ बनवून घ्यायची आहे. मूठ वळते आहे याचा अर्थ आपण जे मोहन घातलेलं आहे तुपाचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जो मैदा आहे तो मळून घ्यायचा आहे. तर जास्त सैलसुद्धा आपल्याला पीठ मळायचं नाही आहे किंवा जास्त घट्टसुद्धा हे मळायचं नाही. तर इतकं छान मळून झालेली आहे इथे.
आता वरून अगदी थेंबभर याला तेल लावायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे कणिक आहे ना, म्हणजे जो मैदा आपण भिजवून घेतलेला आहे तो जास्त सुकणार नाही वरून. आणि पंधरा ते वीस मिनिटं ह्याला झाकून मुरण्यासाठी ठेवायचं आहे, कारण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. तर रवा भिजण्यासाठी आपल्याला ही जी कणिक आहे म्हणजे जो मैदा आहे तो झाकून बाजूला ठेवायचा आहे. तर मैदासुद्धा आपला भिजतो आहे, म्हणजे कणिक आपली अशी मुरते आहे, तोपर्यंत आपण याचा साठा बनवून घेऊया. तर साठा बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही ह्याऐवजी मैदासुद्धा घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता मिक्स करायचं आहे. इथे आपला साठा तयार आहे, कारण आपण आज साठ्याच्या करंज्या बनवणार आहोत. तर लेअरवाल्या करंज्या बनवण्यासाठी इथे साठा तयार केला जातो. अशा पद्धतीने साठा तयार करून आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे आपली कणिक भिजलेली आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया, जेणेकरून आपल्याला ह्याचे छोट्या छोट्या पोळ्या लाटता येतील. आता आपण ह्याचे चार गोळे बनवून घेऊया. सेम आकारात आपल्याला बनवायचे आहेत, अगदी सारख्या आकारात. तर आता आपण ह्या पोळ्या म्हणजे एक पोळी मी पिठामध्ये छान अशी घोळवून घेतलेली आहे. आता ही लाटायची आहे, तर अगदी पातळ लाटायची आहे आपल्याला, जास्त जाडसुद्धा नाही. पाहू शकता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर एक समान आकाराच्या आपल्याला इथे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे जेवढी शक्य असेल तेवढं पातळच लाटून घ्यायचे आहे, जास्त जाड वगैरे लाटायचे नाही, कारण आपल्याला ह्याचे लेयर्स लावायचे आहेत, कारण आपण साठ्याच्या करंज्याच करणार आहोत. तर चारही गोळ्यांच्या मी चार इथे लाट्या लाटून घेतलेल्या आहेत, चार पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता हे चारही पोळ्यांना आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे आणि याचा घट्ट रोल करायचा आहे. तर पहिली पोळी मी पो चॉपिंग बोर्डवर घेतलेली आहे आणि ह्यावर साठा लावून घेणार आहे. तर साठा लावताना अगदी जपून लावायचा, जर जास्त लागला ना तर आपल्या करंजी आहे ना त्यामध्ये जास्त तेल शिरलं जातं, म्हणजे ह्या जास्त तेलकट होतात आणि कमीसुद्धा लावायचे नाही, नाहीतर मग त्या करंज्या आहेत ना जास्त खुसखुशीत वगैरे होणार नाही. तर अगदी बेताने लावायचं, एक ते दोन चमचे अगदी पुरेसं होतं. आता ह्यावर आपण दुसरी पोळी ठेवूया आणि ह्यालासुद्धा साठा लावून घेऊया. अशाच पद्धतीने मी चारही पोळ्यांना साठा लावून घेणार आहे. तुम्हाला जर साठ्याच्या करंज्या करायच्या नसतील तर तुम्ही नॉर्मल ज्या साध्या फक्त पोळ्या लाटून ह्याच्या करंज्या करू शकता, जशा आपण दिवाळीमध्ये करतो अगदी त्याप्रमाणे. तर चारही पोळ्यांना मी साठा लावून घेतलेला आहे, पाहू शकता चारही पोळ्या मी एकावर एक ठेवलेल्या आहेत. आता हे आपल्याला ह्याचा रोल घट्ट असा करून घ्यायचा आहे, तर जितकं शक्य आहे याचा रोल बनवून घ्यायचा. तर मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे अगदी घट्ट असा रोल बनवून घ्या. तर हा रोल थोडासा असा लांबट करायचा आहे हाताने आणि ह्याचे असे जेवढ्या आकाराच्या आपल्याला करंज्या बनवायच्या आहेत, लहान किंवा मोठ्या, त्या आकारात आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. आणि ह्याचे छान असे कापल्यानंतर लेअर छान दिसतात, पाहू शकता. आणि आपल्या करंजीला लेअर्स अगदी सुंदर येतात, हे पहा. तर सर्व काप म्हणजे सर्व गोळे मी अशा पद्धतीने बनवून घेणार आहे.
तर करंजी करण्यासाठी इथे आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत आणि इथे आपलं सारणसुद्धा थंड झालेलं आहे. तर एक गोळा आपण काढून घेऊया आणि चॉपिंग बोर्डवरच मी लाटून घेणार आहे. तर जेवढ्या आकाराची तुम्हाला करंजी हवी असेल त्या आकारात तुम्ही लाटून घ्या. मी इथे मध्यम आकाराची करणार आहे. तर अगदी एक दोन वेळा लाटणं फिरवलं तरी आपली करंजी छान तयार होते. आता ह्यामध्ये सारण भरून आपल्याला करंजी बनवून घ्यायची आहे. हे पहा, आता तुमच्याकडे जर करंजी कापण्याचं जे कटर असतं ते असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही कट करू शकता, किंवा मी इथे एक फोक घेतलेला आहे आणि त्याने मी इथे छान अशी डिझाईन केलेली आहे आणि सर्व करंज्या मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या करंज्या आता तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे. तेल अगदी हलकं गरम हवं आहे, जास्त कडकडीत अगदी तेल गरम नको, नाही तर मग ह्यांना जास्त लाल रंग येईल आणि मग ह्या आतून पण सुद्धा शिजणार नाही. तर त्यासाठी अगदी मध्यम आचेवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि करंज्या सोडायच्या आहे. थोडंसं ह्या करंज्या आपल्या तळल्यासारख्या वाटल्या की एका फोकने किंवा चमच्याने अगदी छोट्या या पलटी करून घ्यायच्या आहे. त्याला झारा वगैरे अजिबात लावायचा नाही आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचं आहे. अगदी गुलाबी रंगावर आपल्याला ह्या करंज्या छान शेकून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्यावर तेल वगैरे उडवायची काही गरज नाही, याचे लेयर्स आपोआप उघडले जातात. तर अगदी छान आपल्या इथे साठ्याच्या करंज्या तयार झालेल्या आहेत आणि रंग तर अगदी सुंदर आलेला आहे. तर आता आपण ह्या काढून घेऊयात आणि सर्व करंज्या मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथे पहा आपल्या करंज्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत ते.
तर पाहू शकता आज आपण इथे ओल्या नारळाच्या म्हणजेच ओल्या खोबऱ्याच्या करंज्या केलेल्या आहेत. तर मी इथे लेअरवाल्या म्हणजे साट्याच्या करंज्या केलेल्या आहेत. तर अगदी तोंडात विरघळणाऱ्या ह्या करंज्या होतात. तर तुम्ही सुद्धा माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.